ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, दूरदर्शन या Sahyadri वाहिनीवरील आमची माती आमची माणसं या विशेष कार्यक्रमात मी निकिता देशमुख तुमचं मनापासून स्वागत करते. मंडळी, महाराष्ट्रात तुरीचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं व तूर ही खाल्ली देखील जाते व यामुळे शेतकऱ्यांना हे तूर पीक चांगलं उत्पन्न देणारं पीक आहे. पण तुरीला बऱ्याचदा कीड व रोगाचा प्रादुर्भाव होत असतो, म्हणून शेतकऱ्यांचं नुकसान देखील होत असतं. म्हणूनच आज आपण तूर पिकातील कीड व रोग व्यवस्थापन याविषयी माहिती जाणून घेणार आहोत व याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या सोबत आहे जळगाव जिल्ह्यातील पाल इथल्या कृषी विज्ञान केंद्रातील पीक संरक्षण विषय तज्ज्ञ प्राध्यापक महेश महाजन सर. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, तूर पिकातील कीड व रोग व्यवस्थापन याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोतच, तत्पूर्वी तूर पिकातील सद्यस्थिती काय आहे?
नक्कीच. तूर जे पीक आहे हे दोन हंगामातील पीक आहे. म्हणजे त्याची लागवड जी आहे ती खरीपात होते आणि काढणी जी आहे ती रब्बीमध्ये होते.
बरोबर.
तर अशा पद्धतीने तूर पिकाची जी लागवडीचा जर विचार केला आपण तर महाराष्ट्रामध्ये आजच्या घडीला म्हणजे जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत जर विचार केला तर सर्वसाधारणपणे अकरा लाख हेक्टर एरिया हा तूर पिकाखाली आहे. म्हणजे कडधान्य पिकातले जे काही महत्त्वाचं पीक जे आहे ते तूर पीक आहे.
हम्म, हम्म.
तूर पीक जे आहे ते चांगलं उत्पादन देणारं आहे. त्याच पद्धतीने तूर पिकाचा जर आपण विचार केला अकरा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत तूर पिकाला भाव मिळाल्यामुळे आज शेतकऱ्यांमध्ये तूर पीक लागवडीविषयी जे आहे तर ती एक चांगल्या प्रकारे जनजागृती झाल्याने तर यावर्षी तूर पिकाचं क्षेत्र जे आहे ते वाढलेलं आहे. आपण राज्याचा सोबत आपण जर देशाचा जर विचार केला तर जवळपास एकशे चौवेचाळीस लाख हेक्टर एरिया हा आपल्या ऊस लागवड क्षेत्र वगळता आहे आपल्या भारत देशाचा. पैकी आज जर आपण विचार केला तर सर्वसाधारणपणे नऊ टक्के हिस्सा हा तूर पिकाचा आहे.
अच्छा.
म्हणजेच काय की जवळपास बारा लाख हेक्टर एरिया जो आहे तो ह्या तूर पिकाचा आहे आणि म्हणून याची उत्पादकता आणि उत्पादनाचा जर विचार केला तर इतर कडधान्य पिकामध्ये सध्याच्या घडीला मोठ्या प्रमाणावर तूर पिकाचं क्षेत्र जे आहे ते आपल्या राज्यामध्ये सुद्धा आणि आप पूर्ण देशामध्ये सुद्धा ते आपल्याला वाढलेलं दिसत आहे.
हं. पण सर, तूर पिकाचं नेमकं महत्त्व काय आहे आणि त्याचं उत्पादन कमी होण्यामागचं कारणे काय आहेत?
तूर पिकाचा जर आपण विचार केला तर तूर पीक जे आहे हे मुबलक प्रमाणामध्ये प्रथिने असणारं हे पीक आहे.
हं.
पहिलं महत्त्वाचं जे तूर पिकाचं हे महत्त्व आहे की तूर पीक हे मुळात कडधान्य पीक आहे.
बरोबर.
त्याच्या मुळांवर गाठी असतात आणि त्या गाठी असल्यामुळे त्या ठिकाणी जमिनीची सुपीकता वाढण्यासाठी मदत होते की ज्या ठिकाणी नैसर्गिक पद्धतीने त्या ठिकाणी नत्र स्थिरीकरणाचं काम केलं जातं आणि एक चांगल्या पद्धतीने पीक फेर पालटसाठी तूर पिकाचा आंतरपीक म्हणून आपण या ठिकाणी समावेश करतो.
हं.
तूर पिकाचं दुसरं महत्त्व जर आपण जाणून घे घेण्याचा प्रयत्न केला तर आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा तूर पिकाला खूप महत्त्व आहे. वेगवेगळे जे काही पदार्थ आहेत किंवा उद्योग जे आहेत तर त्याचं कारण असं आहे की तूर पीक जे आहे हे मुबलक प्रमाणामध्ये वेगवेगळ्या व्यवसायामध्ये वापरलं जातं आणि एक चांगल्या पद्धतीने रोजगार, आरोग्याच्या दृष्टीने, आहाराच्या दृष्टीने तूर पिकाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि तिसरा अंगाचा जर विचार केला तर महाराष्ट्र राज्य जे आहे कृषी क्षेत्रामध्ये अग्रेसर आहे, त्याच पद्धतीने आपल्याकडे मुबलक प्रमाणामध्ये दुधाळ जनावरंसुद्धा आहेत.
हं, हं.
तर तूर पिकाचा पाला जो आहे तो दूध वाढीसाठी सुद्धा उपयुक्त ठरतो आणि म्हणून तूर काढणीनंतर जे काही उरलेला पाला आहे किंवा ज्याला आपण कुटार असं म्हणतो तर तो पाला किंवा तूर पीक जे आहे हे हिरव्या अवस्थेमधलं तूर पीकसुद्धा आपण गुरांना हिरवा चारा म्हणून काही ठिकाणी खाऊ घालतात.
हो.
तर अशा पद्धतीने तूर पिकाचं जे काही महत्त्व आहे ते महत्त्व अधोरेखित करण्यासारखं आहे. परंतु याच्यासोबत शेतकरी बांधवां असं एक लक्षात येतं की तूर पीक जे आहे त्याचं उत्पादन अलीकडे कमी झालेलं आपल्याला दिसत आहे.
हो.
त्याचं कारण असं आहे की अयोग्य पद्धतीने वाणाची निवड, त्याच पद्धतीने उशिरा लागवड केल्यामुळे त्या ठिकाणी कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव होतो. अयोग्य पद्धतीने त्या ठिकाणी रासायनिक खतांचा किंवा खतांचा असंतुलित पद्धतीने वापर केला जातो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे दोन हंगामातलं पीक असल्याने याला संरक्षित पाणी देण्याची गरज असते, म्हणजे पाणी व्यवस्थापन जे आहे.
हं. हं.
तर असे महत्त्वाचे तीन चार गोष्टी जर आपण समजून घेतल्या किंवा ह्या कारणांमुळे तूर पिकाचं जे काही अलीकडे उत्पादन जे आहे ते कमी झालेलं आपल्याला दिसतं. प्रामुख्याने याचा जर महत्त्वाचा जर विचार केला, तूर पिकामध्ये उत्पन्न कमी येण्याचं महत्त्वाचं जे कारण असेल तर ते हेच आहे की प्रमुख कीड जे आहेत किंवा रोग आहेत त्याचा प्रादुर्भाव वाढीच्या आणि फुलोऱ्याच्या अवस्थेमध्ये होत असतो आणि योग्य वेळेस त्या ठिकाणी कीड आणि रोगांचं व्यवस्थापन होत नाही.
हो.
हा एक महत्त्वाचा ड्रॉबॅक किंवा कमी उत्पादन येण्याचं हे प्रमुख कारण आहे. आणि अशा पद्धतीने तुरीचं महत्त्व आणि त्याची जी काही कारणं आहेत ती जर शेतकऱ्यांनी समजून घेतली तर आपल्याला नक्कीच याच्यावर मात करता येईल. आपल्याला
नक्कीच सर, पण या तूर पिकावर कोणत्या प्रकारचे कीड व रोग येतात?
तूर पीक जे आहे, मी जसं अगोदर म्हटलं की तूर पिकाची लागवड ही खरीप हंगामामध्ये केली जाते आणि एकशे साठ दिवसापासून तर एकशे ऐंशी दिवसापर्यंत तूर पीक जे आहे हे त्या शेतामध्ये असतं. म्हणजेच काय, याची लागवड खरीप हंगामात होते.
हं.
म्हणजे खरीप हंगामातील जे काही कीड आहेत त्याचा सुद्धा प्रादुर्भाव तूर पिकामध्ये दिसून येतो. आणि शिवाय रब्बी हंगामात याची काढणी होते. म्हणजेच काय की शेंग पक्वतेच्या कालावधीमधला जो काही रब्बी हंगाम असल्यामुळे त्या ठिकाणी काही कीड ज्या आहेत ह्या रब्बी हंगामात दिसून येतात. आणि म्हणून शेंगा पोखरणारी अळी असेल, पाने गुंडाळणारी अळी असेल ज्याला आपण मरुका म्हणतो, त्याच पद्धतीने पिसारी पतंग असेल, त्याच पद्धतीने शेंगमासी असेल, तर हे चार ते पाच प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही कीड आहेत ह्या तूर पिकामध्ये प्रामुख्याने आपल्याला दिसतात.
हं.
आणि त्याच पद्धतीने जसे तूर पिकाला कीडमुळे नुकसान होतं, त्याच पद्धतीने फ्युझॅरियम विल्ट असेल ज्याला आपण मर रोग म्हणतो, त्याच पद्धतीने वांज रोग आपण ज्याला म्हणतो, ज्याला स्टरिलिटी मोझॅक आपण म्हणतो, तर त्याच पद्धतीने कॉलर रॉट असेल किंवा खोडकूज असेल, कुजव्या रोग आहे, कँकर आहे, ड्राय रूट आहे, तर अशा पद्धतीने वेगवेगळे जे काही रोग आहेत ते तूर पिकामध्ये आपल्याला अगदी रोपावस्थेपासून तर काढणीपर्यंत आपल्याला दिसून येतात.
हं. हं. हो. हं.
तर अशा पद्धतीचे कीड आणि रोग जे आहेत ह्या तूर पिकामध्ये आपल्याला सर्वसाधारणपणे दिसून येतात.
सर, तूर पिकावरील जे प्रमुख कीड आहे ते कशा प्रकारे नुकसान करतात यावर?
आपण जर तूर पिकाचा जर विचार केला तर तूर पीक जे आहे हे आठ म्हणजे दोन हंगामातलं पीक आहे आणि याच्यामध्ये प्रमुख कीड जी येते ती म्हणजे शेंगा पोखरणारी अळी.
हं. हं.
आपण शेंगा पोखरणाऱ्या अळीचं लक्षण, नुकसानीचा प्रकार जो आहे तो जर समजून घेतला तर ही शेंग पोखरणारी अळी जी आहे हिला आपण राष्ट्रीय कीड सुद्धा असं म्हणतो, कारण की ही जी अळी आहे ही हरभऱ्यामध्ये जेव्हा येते तिला आपण तेव्हा घाटे अळी म्हणतो.
हं. हो.
हीच अळी जेव्हा कापूस पिकामध्ये येते तेव्हा तिला आपण बोंड अळी म्हणतो, किंवा हीच अळी जेव्हा मक्यामध्ये येते तेव्हा हिला आपण लष्करी अळी म्हणतो.
हं. हं.
तर ही जी कीड आहे ही हेलिओकॉर्पा आर्मिजेरा आहे आणि ही राष्ट्रीय कीड म्हणून अधोरेखित झालेली आहे. तर ही कीड जी आहे हिचं लक्षण काय आहे, तर ही जी कीड आहे ही कीड प्रामुख्याने चार अवस्थांमधून तिचा जीवनक्रम पूर्ण करते, अंडी, अळी, कोश आणि पतंग.
हं.
तर ज्या वेळेस अंडी, अळी, कोश, पतंग या चार अवस्थांमधून ही जीवनक्रम पूर्ण करते तर सर्वसाधारणपणे ही शेंगा पोखरणाऱ्या अळीचा म्हणजे ज्याला आपण पॉड बोरर म्हणतो, तर हा जो काही पतंग आहे हा आपल्याला हिरवा रंगाचा दिसतो, त्याचे जे काही पंख असतात त्याच्यावरती काळ्या रंगाचे ठिपके आपल्याला दिसतात.
हं. हो.
हे त्याचं प्रमुख लक्षण पतंगाचं आहे. आणि ही अळीचा जो प्रकार आहे नुकसानीचा, तर ही अळी त्या शेंगमध्ये शिरून आतील दाणा खाते आणि मोठ्या आकाराचं होल जे काही छिद्र आहे ते त्या ठिकाणी बनवते. म्हणजेच काय की तिचा अर्धा जो भाग आहे तोंडाकडचा त्या अळीमध्ये घुसून ती मधला जो भाग आहे, दाणा जो आहे तो दाणा परिपूर्ण ती अळी त्या ठिकाणी खाते. म्हणजेच फक्त टरफल त्या ठिकाणी आपल्याला शिल्लक राहिलेलं दिसतं आणि अर्धा जो भाग आहे अर्धा भाग हा त्या शेंगचा बाहेर असतो.
हं.
तर अशा पद्धतीने शेंगा पोखरणारी अळी जी आहे ही संपूर्ण शेंगमध्ये घुसून तिथले जे काही दाणे आहेत त्या दाण्याला पूर्णपणे फस्त करते. आणि ही जी अळी आहे ही सुरुवातीपासून त्या ठिकाणी असते, म्हणजे अगदी फुलोरा अवस्था असेल, कळी अवस्था असेल किंवा शेंग धरण्याची अवस्था असेल, या संपूर्ण अवस्थांमध्ये ही अळीचं नुकसान त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतं.
हं.
त्याच पद्धतीने तूर पिकामध्ये दुसरी जी एक महत्त्वाची अळी आहे ती म्हणजे पाने गुंडाळणारी अळी.
हं.
खरं तर ही जी गा अळी आहे ही चवळी पिकावर सुद्धा येते, जिला आपण मरुका असं म्हणतो.
हो.
आता पाने गुंडाळणारी अळी जी आहे हिच्यासुद्धा चार अवस्थांमधून ही अळी तिचा जीवनक्रम पूर्ण करते. तर पाने गुंडाळणारी अळी जी आहे ही पानांमध्ये किंवा त्या कळीमध्ये त्या गुंडाळलेल्या अवस्थेमध्येच राहून त्या ठिकाणी ती पानांना आणि कड्यांना कुरत कुरतळते आणि आपल्याला ते जे काही शेंडा आहे किंवा कड्या आहेत त्या झुकलेल्या आपल्याला दिसतात.
हं.
म्हणजेच काय की त्या ठिकाणी योग्य पद्धतीने वाढ त्या तूर पिकाची होत नाही आणि मोठ्या प्रमाणावर ही जी काही अळीचा अटॅक आहे हा सर्वसाधारणपणे सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये आपल्याला दिसून येतो. पाने गुंडाळणाऱ्या अळी ज्या आहेत त्याचा पतंगसुद्धा आपल्याला हिरवट रंगाचा, त्याच्या पंखावरती तपकिरी काळ्या रंगाचे ठिपके आपल्याला दिसतात आणि याच्यासाठी सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावर ह्या अळीचा उद्रेक ह्यासाठी होतो की ह्यावेळेस वातावरणामध्ये आर्द्रता आलेली असते आणि मोठ्या प्रमाणावर कळी अवस्था आणि शेंग धरण्याची अवस्था असते. तर अशा वेळेस पाने गुंडाळणाऱ्या अळीचा म्हणजेच मरुका अळीचा मोठ्या प्रमाणावर आपल्याला प्रा प्रादुर्भाव झालेला दिसून येतो.
प्रादुर्भाव.
प्रमुख कीडमध्ये तिसरी एक महत्त्वाची जी कीड आहे ती म्हणजे पिसारी पतंग, ज्याला आपण प्लूम मॉथ असं म्हणतो.
हं.
तर पिसारी पतंग याचं लक्षण काय की मुळात पतंग जो आहे हा सुद्धा चार अवस्थांमधून ही कीड त्याचा जीवनक्रम पूर्ण करते. पिसारी पतंगाचे जे सुरुवातीचे पंखाच्या जोड्या असतात त्या दोन जोड्या असतात, परंतु पतंगाचे दुसरी जी काही पंखाची जोडी असते त्याचे तीन भाग झालेले असतात आणि त्या भागांवरती बारीक लव, बारीक केस आपल्याला दिसतात आणि म्हणून त्याला पिसारी पतंग असं आपण म्हणतो.
हं. हो.
तर ह्या पिसारी पतंगाचा प्रादुर्भाव प्रामुख्याने केव्हा होतो तर ज्यावेळेस पावसाचा खंड पडलेला आहे, ज्यावेळेस सततचा पाऊस हा थांबलेला आहे, म्हणजेच काय की शक्यतोवर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आपल्याला ह्या कीडचा जे काही आहे प्रादुर्भाव तो आपल्याला दिसतो.
हं.
आणि हा जो पिसारी पतंग आहे हा पिसारी पतंगाची अळी शेंगामध्ये घुसून आतील भाग कुरतळते आणि त्या ठिकाणी संपूर्ण जे काही दाणे आहे की दाणे असतील, त्यासोबत शेंग असेल, कड्या असतील, तर हे संपूर्ण कुरतडून त्या ठिकाणी ते प्रादुर्भाव करते.
हं.
आणि मग अशा वेळेस शेतकऱ्यांमध्ये एक समस्या तयार होते की शेंगा तर वरून चांगल्या दिसतात परंतु त्या ठिकाणी शेंग पोकळ राहते.
हं.
म्हणजे शेंग पोकळ राहण्याचं जे प्रमुख कारण आहे ते म्हणजे पिसारी पतंग आहे. तर शेतकऱ्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की शेंग पोखरणाऱ्या अळीचं लक्षण असेल तर त्या ठिकाणी आपल्याला मोठं छिद्र दिसतं.
हो.
जर पाने गुंडाळणारी अळी असेल तर त्या ठिकाणी शेंडा किंवा तो जो काही कळी आहे ती गोल झालेली आपल्याला त्या ठिकाणी दिसते. आणि पिसारी पतंगाचा जर त्या ठिकाणी प्रादुर्भाव झालेला असेल तर त्या ठिकाणी शेंगा पोकळ राहण्याचं प्रमाण दिसतं. तर अशा पद्धतीने ह्या तीन ते चार अळ्यांचा जर आपण योग्य पद्धतीने नुकसान जे आहे ते शास्त्रीयरित्या त्याचं व्यवस्थित जर आपण लक्षण समजून घेतले तर मात्र आपल्याला त्या ठिकाणी नियोजन करण्यासाठी मदत होते.
आमची माती आमची माणसं.
सर, एकात्मिक कीड व रोग व्यवस्थापन आणि त्याचं नियंत्रण कशा प्रकारे करावं?
खूप महत्त्वाचा प्रश्न तूर पीक व्यवस्थापनामधला आहे. तूर पीक व्यवस्थापनामध्ये जे काही एकात्मिक पद्धती सांगितलेल्या आहेत विद्यापीठाने किंवा शास्त्रामध्ये, तर त्या अशा आहेत की तू इंटिग्रेटेड क्रॉप मॅनेजमेंट असेल, इंटिग्रेटेड न्यूट्रिएंट मॅनेजमेंट असेल, integrated pest and disease management असेल. तर एकात्मिक कीड व रोग व्यवस्थापन म्हणजे काय की ज्या कीड किंवा रोगांचं व्यवस्थापन करण्यासाठी आपण या ठिकाणी मशागत पद्धतीचा वापर करतो, यांत्रिक पद्धतीचा वापर करतो, जैविक पद्धतीचा वापर करतो आणि गरजेवर आधारित रासायनिक कीटकनाशकाचा वापर करतो. तर याच्यामध्ये एकात्मिक कीड व्यवस्थापनामध्ये मशागत पद्धतीचा वापर करून आपण ह्या किडींचं नियंत्रण कसं करू शकतो? तर जसं की आपण चर्चा करतो आहोत की पाने गुंडाळणारी अळी असेल किंवा शेंगा पोखरणारी अळी असेल, तर ह्या अळीच्या अवस्थेमध्ये एक कोश अवस्था असते आणि ही कोश अवस्था मुबलक प्रमाणामध्ये म्हणजे कड्यांमध्ये असेल किंवा जमिनीमध्ये ही अवस्था जी ही सुप्त अवस्थेमध्ये आपल्याला सापडते.
हं.
आणि म्हणून मशागत पद्धतीचा वापर करून आपण जर खोल नांगरट करून घेतली तर त्या ठिकाणी जैविक पद्धतीने म्हणजे पर्यावरणपूरक कीड व्यवस्थापन त्या ठिकाणी होतं. म्हणजे खोल नांगरट केल्यानंतर जे काही पक्षी आहेत ते पक्षी ते कोश जे आहेत, आपल्याकडे जो काही एक नियम आहे पर्यावरणाचा, जीवो जीवस्य जीवनम, तर अशा पद्धतीने ते भक्ष भक्षक ही जी काही शृंखला आहे तर अशा पद्धतीने ते पक्षी ते कोश खातात, म्हणजेच त्या ठिकाणी जी काही कीड अवस्था आहे किंवा कोश अवस्था आहे ती त्या ठिकाणी नष्ट होते.
हं.
त्याच पद्धतीने आपण आंतरपिकांचा समावेश जर करून घेतला, तूर पिकासोबत सोयाबीन असेल किंवा ज्वारी असेल, बाजरी असेल, तर अशा पिकांचा जर आंतर आंतरपिकांचा समावेश करून घेतला तरीसुद्धा उत्तम प्रकारे त्या ठिकाणी मशागत पद्धतीचा अवलंब करून आपण ह्या किडीचं नियंत्रण करू शकतो. यांत्रिक पद्धतीमध्ये आपण तूर पिकामध्ये कीड व्यवस्थापन जे आहे ते करण्यासाठी त्या ठिकाणी पक्षी थांबे आपण लावू शकतो.
हं.
सर्वसाधारणपणे आठ ते दहा पक्षी थांबे प्रति हेक्टर जर लावले तर त्या ठिकाणी पक्ष्यांना म्हणजे मचांची सोय आपण जर करून दिली तर त्या ठिकाणी जैविक पद्धतीने जे काही अळीची पहिली अवस्था आहे ज्याला आपण प्रथम अवस्था म्हणतो किंवा काही रस शोषणाऱ्या कीड असतील तर ह्या किडींचा नायनाट पक्ष्यांमार्फत केला जातो.
हं. हो.
त्याच पद्धतीने आपण कामगंध सापळे या ठिकाणी लावू शकतो. कामगंध सापळे एकात्मिक कीड व्यवस्थापनामध्ये त्याचं महत्त्व फार आहे. त्याचं कारण असं आहे की कामगंध सापळे जे आहेत ज्याला आपण फेरोमेन ट्रॅप्स म्हणतो तर ते दोन हेतूंनी कामगंध सापळे जे आहेत ते या ठिकाणी उपयोगात येतात. एक पहिला हेतू म्हणजे हा की त्या अळीची आर्थिक नुकसानीची पातळी जी आहे ती समजून घेण्यासाठी कामगंध सापळे उपयोगी ठरतात. ते कसे, तर सर्वसाधारणपणे पाने पोखरणारी अळी, शेंगा पोखरणारी अळी असेल किंवा मरुका अळी असेल किंवा पिसारी पतंग असेल, तर ह्या ट्रॅपमध्ये, या कामगंध सापळ्यामध्ये जर सतत तीन किंवा चार दिवसामध्ये जर आपल्याला दोन किंवा तीन पतंग जर आढळले तर त्या ठिकाणी शेतकरी रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करू शकतो, म्हणजे त्याचा पीक उत्पादनावरचा खर्च सुद्धा हा कमी होऊ शकतो. आणि दुसरं असं की हे जे काही कामगंध सापळा आहे तर हा नर पतंगाला अट्रॅक्ट करतो आणि नर पतंगाला अट्रॅक्ट केल्यामुळे त्या ठिकाणी पुढची पिढी जी आहे कीडची ती निर्माण होऊ शकत नाही. का, तर त्या ठिकाणी रासायनिक पद्धतीने एक लुअर जो आहे तो त्या कामगंध सापळ्यामध्ये ठेवलेला असतो, म्हणजे आभासी प्रकारे त्या नर पतंगाला त्या ठिकाणी आकर्षित केलं जातं. वस्तुस्थिती अशी असते की त्या ठिकाणी मादी पतंग जो आहे तो त्या ठिकाणी नसतो आणि म्हणून तो नर पतंग अटकल्याने त्या ठिकाणी एकात्मिक पद्धतीचं नियंत्रण कामगंध सापळ्यामुळे झालेलं आपल्याला दिसतं. याच्यामध्ये दुसरा एक महत्त्वाचा भाग आहे की आपण प्रकाश सापळा जो आहे, ज्याला लाईट ट्रॅप्स आपण म्हणतो, तर तो एका हेक्टरमध्ये एक प्रकाश सापळा जर आपण लावून घेतला तर हे संपूर्ण प्रकारचे जे काही कीड आहेत त्या कीडचे जे काही पतंग आहेत ते पतंगांचं योग्य व्यवस्थापन या प्रकाश सापळ्याच्या माध्यमातून होऊ शकतं. आणि अशा पद्धतीने आपण मशागत पद्धत असेल, यांत्रिक पद्धत असेल याचा वापर आपण करू शकतो. एकात्मिक कीड व्यवस्थापनामध्ये तिसरी महत्त्वाची जी पद्धत आहे ती म्हणजे जैविक पद्धत. आता ह्या जैविक पद्धतीमध्ये आपण जैविक कीटनाशकं आणि जैविक बुरशीनाशकांचा वापर करून आपण कीडचं व्यवस्थापन करू शकतो. आता जैविक जे काही घटक आहेत त्याच्यामध्ये सर्वात चांगले जे काही विद्यापीठामध्ये किंवा कृषी संशोधन केंद्राच्या माध्यमातून प्रयोग झालेले आहेत, तर याच्यामध्ये पाच टक्के निंबोळी अर्काची जर आपण फवारणी केली, म्हणजे तूर पीक जे आहे हे सर्वसाधारणपणे एकशे साठ पंच्याहत्तर ऐंशी दिवसाचं पीक आहे आणि दोन हंगामातलं पीक असल्यामुळे याच्यामध्ये जे काही अळ्या आहेत, म्हणजे गुलाबी पाने गुंडाळणारी अळी असेल, शेंगा पोखरणारी अळी असेल, शेंगमाशी असेल, त्याच पद्धतीने पिसारी पतंग असेल, तर याचं व्यवस्थापन करण्यासाठी पाच टक्के निंबोळी अर्काची जर आपण फवारणी रोप अवस्थेपासून जर केली तर उत्तम प्रकारे त्या ठिकाणी कीडचं जे काही व्यवस्थापन आहे ते त्या ठिकाणी होतं. म्हणजेच काय की रासायनिक कीटनाशकांचा वापर करण्याची जी काही वेळ आहे ती आपल्यावर कमी येऊ शकते. याच्यामध्ये दुसरा एक महत्त्वाचा भाग जो आहे तो म्हणजे जैविक बुरशी नाशकांचा वापर आपण या ठिकाणी करू शकतो. आता जैविक बुरशी नाशकं जे आहेत त्याच्यामध्ये आपण मेटारायझियम नावाची जी काही जैविक बुरशी आहे तर मेटारायझियम नावाची जैविक बुरशीचा वापर करून सुद्धा आपण या ठिकाणी पाने गुंडाळणारी अळी असेल किंवा शेंगा पोखरणारी अळी असेल तर याचा आपण नायनाट करू शकतो, त्याचं व्यवस्थापन करू शकतो. आणि मग तुमची मशागत पद्धत असेल, तुमची यांत्रिक पद्धत असेल, तुमची जैविक पद्धत असेल, मग गरजेवर आधारित आपण त्या ठिकाणी रासायनिक कीटनाशकाचा वापर करू शकतो. आता रासायनिक कीटनाशकाचा वापर गरजेवर आधारित का करायचा, तर त्याचं कारण असं आहे, जसं आपण चर्चा करतो आहोत की कामगंध सापळे वापरून आर्थिक नुकसानीची पातळी त्या अळीची आपण जर समजून घेतली तर मित्रकिडींचा नायनाट त्या ठिकाणी होणार नाही.
हं.
ज्या एकात्मिक कीड व्यवस्थापनामधली जी महत्त्वाची पद्धत जी आहे ती म्हणजे रासायनिक पद्धत.
हं.
तर ह्या रासायनिक पद्धतीचा वापर शेतकऱ्यांनी कधी केला पाहिजे, तर ती गरजेवर आधारित केला पाहिजे. मग या रासायनिक पीक पद्धतीमध्ये रासायनिक कीटकनाशक जे आहेत ते वेगवेगळे कीटकनाशक या ठिकाणी विद्यापीठाने शिफारस केलेले आहे. तर हे कीटकनाशक कुठले आहेत, तर क्विनालफॉस वीस एम एल प्रति दहा लिटर पाणी, इमॅमॅक्टिन बेंजोएट साडेचार पा साडेचार ते पाच ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी, त्याच पद्धतीने क्लोरॅन्ट्रिपोल ज्याला आपण कोराजन म्हणून ते बाजारामध्ये उपलब्ध आहे ते तीन एम एल प्रति दहा लिटर पाणी, डायमिथोएट जे आहे ते शेंगमाशीसाठी आपण विशेष करून त्याचा फवारा घेऊ शकतो, तर ते वीस एम एल प्रति दहा लिटर पाणी. त्याच पद्धतीने फ्लुबेंडामाइड म्हणून कीटकनाशक आहे त्याचा वापर आपण आठ एम एल प्रति दहा लिटर पाणी. तर अशा पद्धतीने शिफारस केलेले जे काही कीटकनाशक आहेत त्याचाच वापर आपण ह्या रासायनिक पद्धतीमध्ये जर केला तर आपण पर्यावरणपूरक कीड व्यवस्थापन या ठिकाणी करू शकतो. आणि याच्यासाठी जे काही संकेत आहेत ते संकेत तपासण्यासाठी मात्र आपण कामगंध सापळ्याचा वापर करून म्हणजेच आर्थिक नुकसानीची जी पातळी आहे ती जर आपण समजून घेतली तर एकात्मिक कीड व्यवस्थापनामधली जी चौथी पद्धत आहे ती गरजेवर आधारित आपल्याला कीटकनाशकं शेतामध्ये जर वापरली तर पर्यायाने काय होईल, तर अप्रत्यक्षरित्या त्या ठिकाणी मित्रकिडींचं सुद्धा संवर्धन करण्याचा हेतू जो आहे तो आपला साध्य होऊ शकेल.
हं.
आणि अशा पद्धतीने एकात्मिक कीड व्यवस्थापनामध्ये तुमची मशागत पद्धत, यांत्रिक पद्धत, जैविक पद्धत आणि गरजेवर आधारित रासायनिक कीटकनाशकांचा वापर म्हणजेच केमिकल मेथड, रासायनिक पद्धत, तर अशा पद्धतीचं एकत्रितपणे जर आपण व्यवस्थापन केलं तर तूर पिकामध्ये जे वेगवेगळ्या कीड आहेत त्या कीडचं आपण योग्य पद्धतीने त्या ठिकाणी व्यवस्थापन करू शकू आणि नियंत्रण करू शकू.
हं.
आमची माती आमची माणसं.
सर, तूर पिकावरील वांझ या रोगाचं आपण नियंत्रण कशा प्रकारे करता येईल?
तूर पिकामध्ये जे एकत्रित उत्पादन कमी होण्याचं जे कारण आहे त्याच्यामध्ये हा एक रोग महत्त्वाचा आहे. तर वांज रोग जो आहे हा मुळातः विषाणूपासून पसरणारा हा रोग आहे. तूर पिकामध्ये बुरशीपासून, जीवाणूपासून, त्याच पद्धतीने हा जो काही स्टरिलिटी मोझॅक व्हायरस आहे तर हा इरिओफिड कोळी याच्यामुळे हा रोग जो आहे तो पसरतो.
हं.
आणि याच्यासाठी आपण या ठिकाणी जे काही <clears throat> व्यवस्थापन आहे, विषाणूजन्य रोगाचं व्यवस्थापन जे आहे ते आपण या ठिकाणी करू शकतो. तर याच्या उपाययोजना आहेत, तर या उपाययोजना समजून घेण्यापूर्वी याची लक्षणं कोणती आहेत ते फार महत्त्वाची आहेत. तर विषाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव जर तूर पिकामध्ये झालेला असेल तर त्या ठिकाणी सुरुवातीच्या अवस्थेमध्ये पानं जे आहेत तूर पिकाचे पानं हे पिवळे झालेले आपल्याला दिसतात.
आणि पिवळे झालेली जे काही पानं आहेत नंतरच्या कालावधीमध्ये हे स्टरिलिटी मोझॅक व्हायरसचे जे काही सिम्पटम्स आहेत, लक्षणं आहेत, तर त्या ठिकाणी बुशी वाढ आपल्याला झालेली दिसते, म्हणजे झुडपासारखी वाढ जी आहे ती झालेली आपल्याला त्या ठिकाणी दिसते आणि संपूर्ण झाड हे पिवळं झालेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसतं.
हो. हं, हं.
म्हणजेच काय की त्या ठिकाणी त्याची झुडपासारखी वाढ झालेली असते, त्या पिकाची किंवा त्या तूर पिकाची वाढ जी आहे ती चांगली होत नाही, त्या ठिकाणी फुलं लागत नाही, शेंगा लागत नाही. तर वाढ खुंटल्यामुळे त्या ठिकाणी कुठल्याच पद्धतीचं उत्पादन आपल्याला येऊ शकत नाही. तर ही जर लक्षणं असतील तर त्या ठिकाणी स्टरिलिटी मोझॅक व्हायरस जो आहे त्याचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी झालेला आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. याच्यासाठी व्यवस्थापनासाठी एक जो काही महत्त्वाचा मेथड आहे, पद्धत आहे, ती हीच आहे की वांज प्रतिरोधक जे काही वाण आहेत त्या वाणांचा वापर करून आपण ह्या रोगाचं व्यवस्थापन करू शकतो.
सर, वांझ हा रोग झाला त्याविषयी तुम्ही सांगितलं, पण यासोबतच मर रोग देखील आहे, त्याचं नियंत्रण कशा प्रकारे करावं?
हो, मर रोग तूर पिकामध्ये हा बुरशीमुळे होतो.
हं.
हा जो काही बुरशी आहे ही फ्युझॅरियम ऑक्झिस्पोरम उडम ह्या बुरशीमुळे हा फ्युझॅरियम किंवा विल्ट जो आहे तो होतो. तर हे जे काही विल्ट आहे किंवा मर रोग आहे हा सुरुवातीपासूनच आपल्याला तूर पिकामध्ये दिसून येतो. तर याची लक्षणं काय आहे की ज्यावेळेस बुरशीची वाढ त्या ठिकाणी झालेली आपल्याला दिसते तर फुलोऱ्याच्या अवस्थेपासून तर शेंग धरण्याच्या किंवा शेंग पक्व होण्याच्या अवस्थेपर्यंत ह्या मर रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो. सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जमिनीतून हा रोग जसा पसरतो त्याच पद्धतीने हा बियाण्यामार्फत सुद्धा काही प्रमाणामध्ये पसरू शकतो आणि म्हणून ह्या रोगाचं व्यवस्थापन जर आपल्याला करायचं असेल तर या ठिकाणी आपण फ्युझॅरियम म्हणजे मर रोगाचं व्यवस्थापन करण्यासाठी जे काही बुरशीनाशक आहेत त्या बुरशीनाशकाचा वापर आपण या ठिकाणी केला पाहिजे. आणि मर रोग जे आहे तर तो आपल्याला सर्वसाधारणपणे ऑगस्टपासून तर नोव्हेंबरपर्यंत, मार्चपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी दिसतो. म्हणजे संपूर्ण हंगामामध्ये फ्युझॅरियम जो आहे, विल्ट आहे, मर रोग आहे तो आपल्याला या ठिकाणी दिसतो. पूर्ण झाड जे आहे पिवळं होऊन ते पूर्ण वाळून जातं आणि शेंगा त्या ठिकाणी लागत नाहीत किंवा शेंगा लागल्या तरी त्या पोकळ राहतात, त्याच्यापासून उत्पन्न मिळत नाही. आणि हे जे काही झाड आहे परिपूर्ण सुकल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान त्या ठिकाणी होतं. आणि मग याचं नियंत्रण उपाययोजना जर करायची असेल तर मो मर रोग प्रतिकारक वाण विद्यापीठाने विकसित केलेले आहेत, त्या वाणांचा वापर आपण करणे, वेळेवर पेरणी करणे आणि त्या ठिकाणी बीज प्रक्रिया जी आहे ती या ठिकाणी करणे, ह्या महत्त्वाच्या उपाययोजना आपण जर केल्या तर मर रोगाचं व्यवस्थापन आपण करू शकतो.
सर, आपण रोग व्यवस्थापन याविषयी बोलतोच आहोत, पण याच्यामध्ये बीज प्रक्रिया करताना रोग व्यवस्थापन कशा पद्धतीने करावं?
खूप महत्त्वाची पद्धत ही आहे. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, म्हणजे बियाणं जर शुद्ध असेल परंतु त्याच्यावरती आपल्या कृषी संस्कृतीमध्ये बीज संस्कार सांगितलेला आहे. बीज संस्कार म्हणजेच बीज प्रक्रिया म्हणजेच सीड ट्रीटमेंट. तर याच्यामध्ये आपण पाच ग्रॅम ट्रायकोडर्मा प्रति किलो बियाणे त्याच पद्धतीने दोनशे पन्नास ग्रॅम रायझोबियम आणि पी एस बी प्रति दहा किलो बियाणे ह्या प्रमाणामध्ये जर बीज प्रक्रिया करून घेतली तर मातीतून उद्भवणारे जे काही रोग आहेत त्या रोगांचा नायनाट त्या ठिकाणी होतो, मरसारख्या रोगांचा नायनाट त्या ठिकाणी होतो, जे काही शत्रुबुरशी आहे त्याचा नायनाट त्या ठिकाणी होतो आणि योग्य पद्धतीने जे काही बुरशीजन्य रोग आहेत त्याचं व्यवस्थापन करण्यासाठी मदत होते.
हं.
आणि म्हणून शेतकऱ्यांनी प्रत्येक हंगामामध्ये, खरीप हंगाम असेल किंवा रब्बी हंगाम असेल, जे काही आपण तूर पीक जे आहे किंवा इतर पिकं जे आहेत तर त्या तूर इतर पिकांसोबत तूर पिकाचं विशेष करून आपण जर पेरणीच्या वेळेस जर अशा पद्धतीने बीज प्रक्रिया करून घेतली तर योग्य पद्धतीने रोग व्यवस्थापन करण्यासाठी आपल्याला मदत होते.
हं.
आणि म्हणून शेतकऱ्यांना या माध्यमातून एकच विनंती करावीशी वाटते की आपण या ठिकाणी बीज प्रक्रिया करणे, त्याच पद्धतीने पर्यावरणपूरक कीड रोग व्यवस्थापनासाठी जैविक घटकांचा वापर करणे, तर अशा पद्धतीने जर तूर पिकामध्ये जर आपण कीड आणि रोगांचं व्यवस्थापन केलं तर मला वाटतं आपल्याला समाधानकारक असं उत्पादन या ठिकाणी मिळू शकेल.
सर, तुम्ही खरंच खूप उपयुक्त अशी माहिती आमच्या शेतकरी बांधवांना दिली आणि ख- ती सोप्या शब्दात दिली आणि तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.